वे टू गाव. हा जाणार चिपळूणला आणि आम्ही खेडकर आणि हा चिपळूणकर. आता वाजलेत
तुम्ही येता हो ना शिमग्याला?
शिमग्याला. आम्ही पण आलो, आम्ही पण येताव. नमस्कार मित्रांनो, मी SUSHANT आणि ANYWHERE SUSHANT या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की अचानक भयानक गावी जायचा प्लॅन झाला आहे. तर आता भरूचवरून दादर आणि दादरवरून खेड आणि चिपळूण. विशाल आहे तो चिपळूणला उतरणार आणि मी उतरणार आहे खेडला. तर जनरल डब्यातूनच जाणार आहे. आपण कोकणी लोक, आपल्याला काय फरक नाही पडत गर्दी बिर्दीचा. तर बघू कसा होता हा प्रवास आणि तुम्हाला दाखवेनच किती काय काय होतं आहे, गर्दी किती आहे, दादरवरून किती गर्दी आहे. तिथं तर काय आता वाटत नाही गर्दी एवढी, तरी पण बघूया, दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे आणि व्हिडिओमध्ये बनत राहा. Thank you. तर आपली ट्रेन आहे सौराष्ट्र जनता 2318. हा विशाल, इतनी खुशी मिल रही, इतनी खुशी.
इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
काय बोललास? ऑर्डर दे. वडापाव खायला ऑर्डर लागते तुला. टपरी बघितलीस का यायला?
तो बनवल त्यानंतर देईल ना.
इथं वडापाव पण मला वाटत नाही चांगला भेटत असेल. आणि ह्याला ऑर्डर दे. तुला ऑर्डर पाहिजे काय? चल ऑर्डर देतो मी, तू ये लगेच. हाँ,
तुझा अँगलच सेट होत नाही 10 वर्ष झाले.
आपके इधर का वड़ा पाव इसको पसंद आया, वरना गुजरात का वड़ा पाव इसको पसंद नहीं आता है सच में, इसलिए ऐसे खा रहा है.
हा,
नहीं, कुछ कुछ चीज ऐसी होती है जो खाने में टेस्टफुल हो जाती है.
इज्जत काढतोयस कोणाची, माझी की त्यांची?
<laughs> काका.
अभी तो नहीं, नॉर्मल ठंडा हो गया है ना, बल्कि गरम खिलाऊं ना आपको, एक नंबर बेस्ट मिले आपको.
वरना गुजरात में हम इधर हम खाते हैं ना वड़ा पाव तो इतना सही नहीं लगता है, खाली बटाटा ही देते हैं उसमें और ऐसा टेस्ट नहीं आता है.
अभी गरम आपको बना खिलाऊं ना तो आप खाओगे तो खाते रह जाओ, ऐसा बना दूंगा.
हाँ.
हाय.
तर मित्रांनो, 11 वाजून 25 मिनिटांनी आपली ट्रेन आहे Saurashtra mail.
Saurashtra female.
Saurashtra mail. तुला काय माहिती ट्रेन फिमेल आहे की मेल आहे? ह्याला विचारूया काय कुठली आहे. ए डॉगेश, डॉगेश, ए डॉगेश, डॉगेश चालला कुठं? डॉगेश.
डॉगेश ऑफिस आहे.
भावना आहेत आपल्याला या आईला. जनरलचा बादशाह विशाल संसारे. जा चढ, जा चढ, तिकडच जाते.
पुण्याला जाते.
पुण्याला जा, पुण्यावरून तिकडून जा.
माल भरपूर आहे.
11087 फलाट क्रमांक 4 वर लागलेली पुणे वेरावल एक्सप्रेस.
अरे या गाड्यांना जागा भरपूर असते, माहिती आहे तुला? म्हणून बोलतो तो डायरेक्ट दादरला जाऊया, कारण या गाड्यांना जागा भरपूर असते. इकडे जाऊया कराडला, कराडला या गाड्यांना जागा भेटतेच भेटते.
ही दादरला नाहीत, कारण नाही जायचं. तर मित्रांनो, आपले जनरल की डब्बे पीछे की ओर रहेंगे.
मागे
बघू शकता गर्दी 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 अजिबात नाही आहे. आपला ट्रेन क्रमांक जनरल <laughs> काय झाला नंबर 22946, 22946.
22 946. 40.
आपली ट्रेन थोड्याच वेळात फलाट क्रमांक 4 वर येण्याची शक्यता आहे. तरी एवढी गर्दी, एवढी गर्दी. तर विषय आहे गर्दीचा, आणि गर्दीचा आपल्याला काही फरक नाही पडत. तर आपली ट्रेन आलेली आहे, आलेली आहे आपली ट्रेन. पाठीमागचा कुठे गेला ह्याचा? पाठीमागचा विसरून आली वाटतं. एवढीशीच पाठीमागचा विसरला वाटतं हा आणायला.
बोललास नाही लगेच.
કૃપા કરીને ધ્યાન આપો, ગાડી સંખ્યા 22946 સૌરાષ્ટ્ર મેલ ઓખા થી આવનારી સુરત, વલસાડ, વાપી, પાલઘર વાયા મુંબઈ સેન્ટ્રલ જનારી પ્લેટફોર્મ ક્રમાંક 4 ટૂંક સમયમાં આવી રહી છે.
स्टॉप स्टॉप. तर मित्रांनो, आता वरती जागा भेटले, असा विषय झालाय आपला. ही गर्दी गर्दी तर एवढी नाही.
आओ हुजूर तुमको. रेल बघ्या, रेल बघ्या, रेल बघ्या. 12 वाजून 10 मिनिटं आणि अगला स्टेशन सुरत, सुरत, सुरत.
वडापाव चला, गरम गरम आहे, गरम गरम आहे, गरम गरम आहे, गरम वडापाव, गरम वडापाव. चला, गरम गरम आहे, गरम गरम आहे वडापाव. ये वडापाव गरम गरम, वडापाव गरम गरम.
फेवरेट वडापाव. कसं दिसतंय? गोरा दिसतंय काय? बरोबर तुला दिसतंय.
बरा दिसतोय, गोरापेक्षा बरा दिसतोय.
अरे पण 12 वाजता आणि गरम गरम कुठे आणणार? तुलाही गोरा दिसतोस मला याच्यात रे. पण इथे मला झोपायला जागा भेटली. अजून सुरत, वापी, पालघर, बोरिवली आणि त्यानंतर दादर. 4 वाजता दादरला पोहोचेन, तोपर्यंत गुड नाईट. आता 12:23. विशालला पण खाली जागा भेटले आणि मी वरती निवांत. दुखी आत्मा.
A few moments later.
कुठं असेल तू सांग मला.
मला माहित असतं तर मी तुला कशाला विचारलं असतं.
किती वेळा येऊन गेलायस? किती गाडी चालवायची काय Part time?
हा?
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत 4:45 आणि आता दादर स्टेशनला आहे. तर चिपळूण जायला ट्रेन आहे मांडवी एक्सप्रेस 7ची. तर जाऊ.
कोपर, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
ओ गांजा गांजा,
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. 4:48 की खोपोली जाने वाली तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक.
ओ हो गांजा गांजा. तर आता मित्रांनो, दादरवरून CSMTला डायरेक्ट ट्रेन जी आपली रत्नागिरीवरून मांडवी येते त्याच्यामध्ये बसलोय. ते तिकडे जाईल आणि हीच लागेल परत 7ची मांडवी.
आपल्या इथे जागा भेटले मित्रांनो. आणि हा निवांत विषय hard.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली आता खेडला पोहोचलोय आणि गर्दी खूप होती म्हणून त्यामुळे आतमध्ये बनवू शकलो नाही ब्लॉग. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.